नमस्कार, मी सुजाता. माझ्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण पापलेट फिश फ्राय रेसिपी पाहणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पापलेटला लावण्यासाठी पहिल्यांदा आपण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे, दोन मोठे चमचे रवा घेतला आहे, बारीक रवा आहे हा, आणि एक अर्धा चमचा मीठ घेतले. आणि दुसऱ्या दुसऱ्या प्लेटमध्ये अर्धा चमचा हळद घेतली आहे, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरे पावडर, दोन चमचे काश्मीरी रेड चिली पावडर आणि दोन चमचे मिरची पावडर घेतली. आता हे दोन्ही आपण एकत्र मिक्स करून घेऊया. जर तुम्ही तिखट खात असाल तर मिरची पावडर थोडीशी वाढवली तरी चालेल. ही माझी घरचीच मिरची पावडर आहे, त्यामुळे मी कमीच टाकली आहे. तर अशा पद्धतीने सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण फिशला लावण्यासाठी दोन चमचे अद्रक लसूण पेस्ट, एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर आणि अर्धा चमचा मीठ घेऊन सगळं सर्व मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर जे पापलेट आणलेत ते पूर्ण मासे आपण चांगले स्वच्छ करून घ्यायचे. आता मासे शिळे आहेत की ताजे हे ओळखण्यासाठी इथे एक ट्रिक मी सांगणार आहे. तर आपण जर पापलेटच्या डोळ्यापाशी दाबलं तर तिथून असा पांढरट असं एक लिक्विड बाहेर येतं, त्यावरून समजायचं की ते पापलेट ताजे आहेत. किंवा मग तिथून जर डोळ्याच्या इथून दाबल्यानंतर जर काळपट आणि असा लालसर असा बाहेर आलं लिक्विड तर समजायचं ते शिळे आहेत. तर अशा प्रकारे आपण फिश ओळखू शकतो. आता मी इथे हे कोकम आगळ वापरणार आहे. तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही लिंबूचा पण वापर करू शकता, पण याचा वापर केल्याने माशाची चव अजूनच वाढते. तर बघा, इथं चम चमच्यामध्ये घेऊन मी हे पूर्ण चोळून घेते. जसं लिंबू चोळतात त्या प्रकारेच हे पूर्ण चोळून घ्यायचं आहे. तर माझ्याकडे जेवढे मासे होते त्या सर्व माशांना मी हे आगळ लावून घेतलं. आणि इथे जी आपण पेस्ट तयार करून ठेवली आहे काश्मीरी रेड चिली पावडर, अद्रक लसूण आणि मिरची, तर ती ही पेस्ट एकेका माशाला अशा प्रकारे त्याच्या खाच्यामध्ये चोळून चोळून दोन्ही साईडनी आतमध्ये खाच्यामध्ये पण चांगली भरून घ्यायची आहे. आता ह्या पेस्टमध्ये मी काश्मीर रेड चिली पावडर यासाठी टाकली की माशांना चांगला कलर यावा आणि ते छान दिसावेत. तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर तुम्ही याच्यात अजून मिरची पावडर पण टाकू शकता. आता माशांना पेस्ट लावून झाल्यानंतर रवा आणि तांदूळ पिठाचं जे आपण मिश्रण तयार करून ठेवलं होतं त्यामध्ये हे चांगले बुडवून घ्यायचे. दोन्ही साईडने चांगलं पूर्ण त्याला कोटिंग आलं पाहिजे आणि ते थोडेसे झटकून घ्यायचे. असे थोडेसे झटकून घेतल्यामुळे काय होतं की त्यावर जो एक्स्ट्रा रवा राव लागलेला आहे तो खाली पडतो आणि जास्त तेलामध्ये रवा जाऊन तो करपत नाही आणि आपला जे मासा आहे तो पण चांगला शिजला जातो. तर अशा प्रकारे तव्याला चांगलं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आणि मग आपलं ते तव्यावर बसतील तेवढे मासे त्यावर टाकून घेतले मी. आणि दुसऱ्या पॅनमध्ये माझ्याकडे जी सुरमई होती तीही चांगली कोटिंग करून त्या पॅनमध्ये फ्राय करून घेते. आता हे चार चार मिनटाच्या अंतराने असे उलट उलटायचे, दोन्ही साईडने चांगले भाजायचे. आणि तव्यावर बघा दोन्ही साईडने चार चार मिनटं भाजून झाल्यानंतर किती छान कलर आला आहे आणि आपले मासे तयार झालेले आहेत. मासे फ्राय करण्यासाठी तसा जास्त वेळ लागत नाही, पटकन होतात आणि लागतातही खूप छान. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.